नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, नुकतंच एका ज्येष्ठ पत्रकाराने एक लोकनेत्यांची ज्या लोकनेत्यांची यादी त्यांनी सांगितली, महाराष्ट्रातले काही लोकनेते, ठळक लोकनेते, तर त्याच्यामुळे त्यांनी जरांगे पाटलांना नंबर 1चा त्यांनी लोकनेता म्हटलं. त्यामुळे शरद पवारांचं नाव त्यांनी घेतलंच, राज ठाकरे नाव त्यांनी घेतलं, परंतु त्यासोबत त्यांनी जरांगेंचं नाव घेतलं. त्यांचं म्हणणं जरांगे सध्याच्या घडीचे सर्वात मोठे लोकनेते महाराष्ट्रातले आहेत. तर खरंच जरांगे पाटलांना लोकनेता म्हणावं का? तर मंडळी, मग लोकनेत्याची लक्षणं काय? लोकनेत्याला कोणते निकष लावावे लागतात का कोणते निकष लावावे? लोकनेता नक्की कुणाला म्हणावं? लोकनेता म्हणजे काय? मंडळी, <clears throat> लोकनेता हा स्वयंभू असतो आणि त्याला जातीपातीचं बंधन नसतं. तो एका विशिष्ट जातीचा, पंथाचा, प्रदेशाचा, धर्माचा असा नसतो. लोकनेत्यावर प्रेम करणारे लोक, समाज हा सर्व जातीपातीचा असतो. ती जातीपातीची बंधनं त्यांनी जुगारलेली असतात, ओलांडलेली असतात. त्याला त्या नेत्याची जात लागत नाही. तर त्या लोकनेत्यावर त्यांचं प्रेम असतं, त्या सामान्य माणसाचं, कार्यकर्त्याचं, सामान्य नागरिकाचं, जनतेचं प्रेम असतं. त्यांच्याविषयी अत्यंतिक आदर असतो आणि त्यांच्यावर तितकीच त्याची श्रद्धा असते. लोकनेता म्हणेल तो शब्द अंतिम असतो, त्याच्यासाठी अंतिम असतो. आणि दुसरी गोष्ट, त्याची कोणत्याही प्रकारची अपेक्षा नसते या लोकनेत्याकडून. बस लोकनेत्याचा आम्हाला फक्त आशीर्वाद असावा, आम्ही त्याच्यासाठी वाटेल ते करू, त्यांनी आमच्यासाठी काही नाही केलं चालेल, त्यांचा फक्त आम्हाला आशीर्वाद हवा आणि त्यांचं आम्हाला अधेमध्ये दर्शन घडावं, अशी या मंडळींची अपेक्षा असते. कारण लोकनेत्याच्या वागण्यावर, त्याच्या बोलण्यावर, त्याच्या वक्तृत्वावर, त्याच्या नेतृत्वावर, त्याच्या प्रत्येक शब्दावर सामान्य माणसाचं, कार्यकर्त्याचं प्रेम असतं. आणि तसा प्रत्येक शब्द हे लोक झेलत असतात, सामान्य म्हणून झेलत असतो. <coughs> लोकनेत्याला सतत माणसांचा गराडा असतो आणि तोही माणसाच्या संपर्कात असतो. सुरक्षेच्या कारणास्तव प्रवास करता समजा येणार नाही किंवा माणसाच्या गाड्यात थांबता येणार नाही त्याला, लोकनेत्याला, पण तरी देखील त्यांचा संपर्क दांडगा असतो. प्रत्येक तालुका असेल, जिल्हा असेल, राज्य असेल, तिथले ठळक लोक, कार्यकर्ते, सामान्य कार्यकर्ते यांची नावं ती तोंडपाठ असतात.
आणि कोणतीही त्यांची अपेक्षा नसते. सामान्य माणसाची या लोकनेत्याकडून अपेक्षा नसते. म्हणजे एखादं त्यांनी काम केलं तर तो आपला लोकनेता, नाही त्याला आपण लोकनेता मानणार नाही असं नसतं. बघा तुम्ही उदाहरणार्थ शरद पवारांच्या पक्षातून लोक बाहेर पडतात, पडले, पण तेच म्हणतात आम्ही अजूनही शरद पवार साहेबांना आमचा नेता मानतो, आमचं दैवत मानतो. शिवसेनेतनं बाहेर पडले, बाळासाहेब ठाकरेंना आणि त्यांच्या काळातही जे बाहेर पडले ते म्हणजे आम्ही बाळासाहेब आमचे श्रद्धास्थान आहे. त्याचं कारण लोकनेता ही व्याख्याच अशी आहे. म्हणजे आता राज ठाकरेंचं आपण म्हटलं तर राज ठाकरेंचा पक्ष जो आहे त्याचंच आपण राजकीय एकूण जर आपण आता गोळाबेरीज मांडली त्याच्यामध्ये मनसेचं स्थान किती असं आहे? चौथा, पाचवा क्रमांक, सहावा क्रमांक ते लागेल का? तर नाही लागणार. तसं पक्ष आपलं 9व्या 10व्या क्रमांकावरचा महाराष्ट्राचा पक्ष मानावा लागेल तो. पण तरी लोकनेता म्हणून आजला राज ठाकरे हे अग्रेसर आहेत, अग्रभागी आहेत. म्हणजेच शरद पवारांच्या खालोखाल महाराष्ट्रामध्ये लोकनेते हे राज ठाकरेंना म्हणावं लागेल. कारण कुठली जात त्यांच्या पाठीशी नाही आहे. उलट पक्षी राज ठाकरे जातीत जन्माला आले, ती जात तर अगदीच नगण्य आहे, नगण्य लोकसंख्येची आहे. त्यामुळे त्यांच्यावर प्रेम करणारे जे कार्यकर्ते आहेत ते सर्व जातीचे आहेत. त्यामुळे ते जात आड येत नाही आणि त्यांची राज ठाकरेंकडनं कोणती अशी फारशी अपेक्षाही नाही आहे. ते राज ठाकरेंवर 10 वर्षापूर्वी प्रेम करत होते, आत्ताही प्रेम करतात आणि अजून 10 वर्षांनीही प्रेम करणार आहेत. हे शरद पवार साहेबांच्या बाबतीत आहेत. महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेब एक नंबर लोकनेते, हे मानावंच लागेल, मान्य करावंच लागेल. त्यानंतर राज ठाकरे हे 2 नंबरचे नेते, प्रकाश आंबेडकर हेही नेते आहेत, लोकनेते आहेत. <clears throat> परंतु राज ठाकरे आणि शरद पवार साहेब हे मात्र स्वयंभू लोकनेते आहेत, हे मान्य करावं लागेल. आता म्हणून ह्या याने आपण न्यायाने आपण म्हटलं तर जरांगे पाटील हे लोकनेते म्हणता येईल का त्यांना? तर म्हणता येत नाही. ह्याचं कारण आता जरांगे पाटील एका आंदोलनाचे नेते आहेत, आंदोलनाचं नेतृत्व करत आहेत. मराठा समाजाचं जे आंदोलन चाललेलं आहे आरक्षणासाठी त्याचं नेतृत्व जरांगे पाटील करत आहेत. 2-3 वर्षामध्ये त्यांनी महाराष्ट्र ढवळून काढला, हे खरं आहे. सामान्य सामान्य मराठा कार्यकर्त्याच्या हृदयात ते पोचले, त्यांनी स्थान मिळवलं, हे खरं आहे. पण म्हणून ते एका विशिष्ट जातीचे नेते आहेत. त्यातही जातीतलेही सर्वच नेते, सर्वच लोक नेते मानतात का त्यांना? श्रद्धास्थानी मानतात का? हाही एक प्रश्न झाला. इतर जातीचे लोक लोकनेते मानणार आहेत का? तर नाही मानणार. राजकीय मंडळी त्यांना नेते मानणार आहे का? तर नाही मानणार आहे. आणि आत्ता केवळ एक प्रश्न ते हातात घेतलेला आहे, तो प्रश्न तडीला जाण्यासाठी ते नेते आहे, तो प्रश्न तडीला जावा अशी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. तेव्हा लोकनेत्याकडनं कोणती अपेक्षा नसते. म्हणजे आज जरांगे पाटील नेतृत्व करतात ज्या आंदोलनाचं, ते समजा त्या आंदोलनाला यश मिळालं तर अजून 10 वर्षांनी जरांगे पाटील नेतृत्व ते लोकनेते राहतील असं सांगता येत नाही, किंवा नेतेपदी राहतील असं सांगता येत नाही. समाजाचं नेतृत्व 10 वर्षांनी ते करतील सांगता येते का? किंवा समाज तितकाच त्यांना मानायला सांगता येत का? नेतेपदी असतील असं सांगू शकतो का आपण? नाही सांगू शकत. पण लोकनेत्याच्या बाबतीत असं नसतं. लोकनेता जो आज आहे तो 10 वर्षांनी देखील त्याच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते असतात, सामान्य माणूस असतो तो प्रेम करत असतो. मग जरांगे पाटलांचं असं होणार आहे का? असं होऊ शकेल का? तर असं होऊ शकेल असं वाटत नाही. मुळात ते स्वयंभू आहेत का? तर स्वयंभू नेतृत्व त्यांचं आहे असंही वाटत नाही. त्यांच्यामध्ये काही विशेष गुण जाणवतात का? विशेष प्रतिभा जाणवते का? तर तसंही काही नाही आहे, तसंही नाही आहे. त्यांचा दांडगा लोकसंपर्क असा आहे का? त्यांच्याकडं प्रज्ञा, प्रतिभा असं काही जाणवतं का? वक्तृत्वशैली, नेतृत्व, नेतृत्वगुण, कुशल संघटन, तर असंही काही नाही. किंवा कोणतं त्याच्यामध्ये असामान्य गुण आपल्याला दिसतात? तर चिकाटी आहे, चिवटपणा आहे, हे नक्की मान्य करावं लागेल. पण त्या जोरावर लोकनेता म्हणता येत नाही. कारण आत्ता जे त्या नेते मानतात ते एका समाजाचेच नेते मानले जातात, समाजाचेच लोक ते नेते मानतायत. आणि ते का? तर ते जे प्रश्न ते हातात घेतलेला आहे तो तडीला जाईल, तडीला जावा अशी यांची अपेक्षा आहे, पूर्णत्वास जावा अशी त्यांच्याकडनं या कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. म्हणून समजा ती अपेक्षा पूर्ण झाली, व्हावी अशी आपण अपेक्षा धरूया, इच्छा करूया, पण झाली तर 5 वर्षांनी, 10 वर्षांनी ते समाजाच्या सर्वोच्च नेतेपदी असतीलच असं आपण म्हणू शकतो का? आणि असले तरी फक्त एका समाजाच्या सर्वोच्चपदी ते असणार आहेत, दुसऱ्या समाजांच्या नाही. त्यामुळे जातीपात सगळ्या लोकनेता हा सर्व जातीपातींचा असतो, सर्व धर्मांचा असतो, सर्व पंथांचा असतो. त्याच्याकडनं काही अपेक्षा नसते, त्याच्यावर सर्व जातीपंथातल्या कार्यकर्त्यांची श्रद्धा असते. ते कार्यकर्ते जात पात काही बघत नाहीत, त्यांची अपेक्षा काही नसते. ते निरपेक्ष वृत्ती, निस्वार्थ वृत्तीने आपल्या नेत्यावर श्रद्धा ठेवतात, प्रेम करतात, त्याच्यासाठी मरायलाही तयार होतात, रस्त्यावर येतात, काही करायला तयार होतात. त्याचा लोकनेत्याचा शब्द हा सामान्य कार्यकर्त्यासाठी प्रमाण असतो. त्यामुळे लोकनेता या निकषावर जरी आता एका पत्रकाराने सांगितलं, तसे सगळे आपण पत्रकारांनी सांगितलेले नुकतंच की जरांगे पाटलांना लोकनेता म्हणावं, नंबर 1चे लोकनेते सध्या ते आहेत, तर असं होऊ शकत नाही. जरी ते नेते असले, ते नेते आहेत नक्की, पण लोकनेते नाही आहेत. कारण नेत्याला निकष वेगळे असतात, लोकनेत्याला निकष वेगळे असतात.
त्यामुळे लोकनेत्याचे निकष हे जातीपातीच्या पलीकडचे असतात. तो सर्व जातीपातींचा असतो. वेगळ्या पक्षातले लोक त्या नेत्यावर प्रेम करत असतात, वेगळ्या संघटनातले लोक त्याच्यावर प्रेम करत असतात, वेगळ्या देशातले लोक त्याच्यावर प्रेम करत असतात, कारण त्याच्यातले काही असाधारण गुण असतात, असामान्य गुण असतात, ते यांना दिसत असतात, ते गुणांवर हे लोक प्रेम करतात. त्यामुळे एकूणच त्याचं व्यक्तिमत्व असतं ते काहीसं असाधारण असतं, आगळं वेगळं असतं, म्हणूनच त्याला लोकनेता म्हटलं जातं. लक्षवेधक, आकर्षक असं एकूण त्यांचं लोकनेत्याचं व्यक्तिमत्व असतं. मंडळी, आपलं यावर काय मत आहे? जरांगे पाटलांना खरंच लोकनेता म्हणावं का? आपल्याला काय वाटतं की महाराष्ट्रातले एक शरद पवार साहेब आणि राज ठाकरे साहेब हे दोन लोकनेते सोडले तर तिसरं जरांगे पाटलांना लोकनेता म्हणावं का? आपल्याला काय वाटतं? आपलं यावर जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.